नमस्कार शिक्षक मित्र हो, आपण ह्या तिसऱ्या भागामध्ये आता विद्यार्थ्यांचा शारीरिक, बौद्धिक, मानसिक म्हणजेच वैचारिक आणि भावनिक पातळीवर विकास कशा प्रकारे आपल्याला शिक्षण क्रमामध्ये साध्य करायचा आहे आणि ह्या पातळ्यांचा विचार मुलांचा अभ्यास घेताना करणं का आवश्यक आहे हे पाहणार आहोत. आपल्याला प्रत्येकाला जेव्हा आपण शिक्षक होण्याचं प्रशिक्षण घेतो, B.Ed, D.Ed या सर्व शिक्षण क्रमामध्ये या पातळ्यांचा विचार करायला शिकवलं जातं. परंतु आपण मुख्यत्वे जेव्हा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा विचार करताना मुख्यत्वे त्यांच्या बौद्धिक पातळीचाच विचार करतो आणि तो बौद्धिक पातळीचा पण विचार कसा केला जातो की याला किती मार्क मिळाले यावरून. तर या पलीकडे पण त्यांचं व्यक्तिमत्व अनेक स्तरांनी घडलेलं असतं आणि ते जेव्हा आपल्या समोर ते विद्यार्थी म्हणून येतात तेव्हा त्या प्रत्येक गोष्टीचा विचार करणं फार आवश्यक असतं. शारीरिक पातळी म्हणजे एक जे काही आपल्याला त्याची उंची, वजन आणि काही व्यंग असेल तर कोणाला कमी दिसत आहे, कोणाला कमी ऐकू येत आहे, कोणाला काही हात पाय यामधलं काही व्यंग आहे, तर अशा प्रकारे जी काही शारीरिक पातळी आहे ती आपल्याला दिसू शकते. परंतु कोणाला काही आजार आहे, आतून काही दुखी आहे किंवा मनामध्ये त्यावरून काही न्यूनगंड आहे तर तो मात्र आपल्याला वर्गात बसलेल्या विद्यार्थ्यांचा कळून येत नाही. एका आमच्या अशाच प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये एका शिक्षिकेने एक उदाहरण सांगितलं की त्यांच्या वर्गातली जी एक विद्यार्थिनी, तिचा रंग अतिशय डार्क होता आहे आणि ती विद्यार्थिनीला तिची आईच त्याच्यावरून बोलत असे घरी घालून पाडून. त्याच्यामुळे व्हायचं काय की वर्गामध्ये जर तिला कोणी काही बोललं रंगावरून समजा किंवा मुलं काही दुसरं बोलत असतील तरी हिच्या मनात नेहमी काय यायचं की हे मलाच काहीतरी बोलत आहेत माझ्या रंगावरून, आणि ती चिडचिड करायची त्यांच्यावर, सगळ्यांशी तिचं पटायचं नाही, भांडायला जायची, ओरडायची. आणि ह्या शिक्षिकेने सांगितलं, जेव्हा मी रोजनिशी उपक्रम सुरू केला आमच्या वर्गामध्ये तेव्हा त्या मुलीने ही घटना लिहिली की मला असं माझी आई घरी बोलते आणि ह्यामुळे शिक्षिकेला तिचा नेमका प्रश्न कळला की ती वर्गात का कटकट करते, का इतरांशी भांडते. आणि शिक्षिकेने तिला समजावून सांगितलं की जरी रंग डार्क असेल तरी तू दिसायला खूप सुंदर आहेस आणि व्यक्तिमत्व हे रंगाने ठरत नसतं तर व्यक्तिमत्व हे आचरणाने ठरत असतं. तुम्ही कशा प्रकारे वागता, तुम्ही कशा प्रकारे जगात सर्वांना समजून घेता आणि तुमचं काम कर्तव्य कशा प्रकारे करता याविषयी एक थोडक्यात तिला समजेल अशा प्रकारे शिक्षिकेने माहिती दिली. आणि ती शिक्षिका हे आनंदाने सांगत होती की मॅडम, मला ह्याचा फार उपयोग झाला, ती मुलगी आता फार चांगल्या प्रकारे आमची गट्टी झाली आहे, ती तिच्या सगळ्या गोष्टी येऊन मला सांगते.
तर अशा प्रकारे शारीरिक पातळी जी आहे तिचा विचार करणं आवश्यक आहे. आणि रोजनिशीमध्ये मुलं जेव्हा लिहितात तेव्हा अशा प्रकारे आपल्याला त्या पातळीचा विकास करण्यासाठी विद्यार्थ्यांचा कशा प्रकारे उपयोग करून घेता येईल. कोणाला काही दुखत असेल, कोणाला काही दिसत नसेल तर कदाचित ती मुलं सांगायला बावरत असतील, तर ते जेव्हा लिहितात तेव्हा आपल्याला त्यांचा तो प्रश्न समोर येतो आणि आपल्याला त्याप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करता येतं. दुसरी जी पातळी आहे ती म्हणजे बौद्धिक पातळी आणि ह्याचा आपण प्रामुख्याने विचार करतोच शिक्षक म्हणून, परंतु जसं मी सांगितलं त्याप्रमाणे आपण नेहमी परीक्षेतले मार्क बघताना ह्या पातळीचा उपयोग करतो. तर बौद्धिक पातळीला देखील इतर वेगवेगळे घटक आहेत. जी व्यक्तीची बौद्धिक क्षमता असते ती नेहमी तीच राहील असं नव्हे, असं आधुनिक मानसशास्त्राने हे सिद्ध केलेलं आहे की जी बौद्धिक क्षमता आहे त्याच्यावर परिणाम करणारे वेगवेगळे घटक आहेत. ती जी क्षमता आहे, जर आपल्या समजा एखादा हुशार विद्यार्थी आहे आणि त्याला हुशार म्हणजे त्याला 90% मार्क मिळत आहेत समजा, आणि त्याच्या घरी काही कारणाने भांडण सुरू झालं आई वडिलांमध्ये, किंवा कोणाचा मृत्यू झाला, किंवा अचानक काही परिस्थिती अशी आली, किंवा त्याचं कोणातरी चुकीची संगत लागली त्याला, तर त्याचा मेंदू बदलला का त्याच्यामुळे बौद्धिक क्षमतेवर काही परिणाम म्हणजे बुद्धिमत्तेवर काही परिणाम झाला का, तर काहीही झाला नाही. पण त्याच्या मार्कांमध्ये मात्र आपल्याला किंवा त्याच्या परफॉर्मन्समध्ये आपल्याला बदल दिसून येईल. तर हा कशामुळे झाला, कारण त्याच्यावर परिणाम करणारे दुसरे घटक. आणि ह्या गोष्टी आपल्याला रोजनिशीमधून जेव्हा विद्यार्थी लिहितात तेव्हा आपल्याला त्या घटकांविषयी जाणण्यास मदत होते की अचानक ह्या विद्यार्थ्यामध्ये हा फरक का आलेला आहे. आणि ह्यावर जे परिणाम करणारे घटक आहेत ते म्हणजे एकतर त्यांची मानसिकता, मानसिकतेवर परिणाम होतो कुठल्याही गोष्टीचा म्हणजेच विचारांवर, आणि दुसरी भावनिक क्षमता त्यांची जी असते, भावनिक पातळी. तर ह्या ज्या पातळ्या आहेत यांचा विचार तर अजिबातच केला जात नाही. खरं सांगायला गेलं तर ह्या भावनिक पातळीला समृद्ध करण्यासाठी काही आपल्या अभ्यासक्रमातच सोय केलेली आहे, परंतु आपलं तिकडे लक्ष जात नाही. अभंग आहेत विविध आणि त्या अभंगांमध्ये संतांनी सांगितलेली जी अमूल्य वचनं आहेत तर त्यामधूनच ही भावनिक पातळीचं संतुलन साधण्यासाठी आपल्याला मदत होईल. परंतु विद्यार्थ्यांना जर विचारलं तर ते 5 मार्कासाठी हा अभंग, 2 मार्कासाठी हा अभंग अशा प्रकारे जर अभ्यास केला तर त्याचा उपयोग होणार नाही. त्याचा अर्थ कळायला हवा. साधं एक मी शाळेत गेले असतानाच सांगते, जे सगळ्यांनाच उदाहरण कळेल, कारण अभंग वेगवेगळ्या इयत्तेला वेगवेगळे आहेत. तर महाराष्ट्र गीत आपण प्रत्येक शाळेमध्ये आहे. आणि कित्येक शाळेंमध्ये ते प्रोजेक्टरवर म्हणजे इंटरनेटवर वगैरे दाखवलं जातं आणि मुलं मग गातात अगदी. तर ठीक आहे, मुलं गात होती ते गीत आणि मलाही स्फुरण चढलं, कारण मला खूप आवडतं ते गाणं. तर जय जय महाराष्ट्र माझा विद्यार्थी गात होते, कोणाला अर्थ, मग ते झाल्यानंतर मी विद्यार्थ्यांना विचारलं तुम्हाला याचा अर्थ सांगता येईल का, तर एकाही विद्यार्थ्याने सांगितलं नाही. आणि त्याच्यानंतर त्यांना मी जेव्हा एक विचारलं की त्यात एक वाक्य आहे, मजा म्हणून विचारलं, म्हटलं याचा अर्थ सांगा रे, भीमथडीच्या तट्टाना या यमुनेचे पाणी पाजा, काय अर्थ आहे याचा, केवढं वाक्य आहे ते, प्रत्येक वाक्यच भारावलेलं आहे. तर कोणालाच काही कळेना की भीमथडी काय, तट्ट काय, यमुनेचं पाणी कोणाला पाजायचं काय. तर ह्याचा अर्थ काय आहे की महाराष्ट्राने एवढा पराक्रम केला होता, थेट यमुनेपर्यंत आपले घोडे जात होते, घोडेस्वार दौडत होते आणि एवढा पराक्रम करत होते. तर ते भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आम्हाला आज भीती नाही आणि आमच्या पाठीशी बळ कोणाचं आहे, तर आमच्या शिवाजी महाराजांचं बळ आहे, त्यांनी आमच्या नसानसामध्ये भरलेलं ते बळ आहे. तर हे बळ आज कुठेतरी शालेय अभ्यासक्रमामधून त्यांच्यामध्ये दिसून यायला हवं. परीक्षार्थी नुसते विद्यार्थी होता कामा नयेत, तर त्यांनी एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून, सगळ्यांनी काही घोड्यावर बसून दिल्लीपर्यंत जायची गरज नाहीये, पण तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारे प्रगती करणं, कुठल्याही गोष्टीने घाबरून न जाणं, कुठेही मानसिक संतुलन ठेवणं, एक संतुलन ठेवून विचार करणं की मला नेमकं काय करायचं आहे. तर अशा प्रकारे रोजनिशी उपक्रमाचा या चारी पातळ्यांच्या संतुलनासाठी आपल्याला उपयोग होतो. आणि ह्याच्यामधून एक परिपूर्ण व्यक्तिमत्व कशा प्रकारे तयार केलं जाऊ शकतं हे आपल्या शिक्षकांना कळतं की ह्या ज्या काही भावना या वहीमध्ये उतरल्या गेल्या आहेत त्यांना योग्य मार्ग कसा दाखवायचा, यांच्या शारीरिक पातळीला, बौद्धिक पातळीला, मानसिक किंवा विचारांना दिशा कशा प्रकारे द्यायची. कोणी कधी कधी काही लिहिलं असतं की मी अशा प्रकारे वागतो आहे, कोणी व्यसन करत असेल, कोणी मित्र व्यसन करत असेल, तर त्याचा परिणाम विद्यार्थ्यांना त्याचं आकर्षण वाटत असेल की मला देखील हे करून बघायचं आहे, तर ते जर लिहिलं गेलं तर त्यांना त्यावरून न ओरडता, न मारता, कारण मग ते मोकळेपणाने लिहिणारच नाहीत. आपल्याला हवंय प्रथम रोजनिशी उपक्रमाचं जे गोष्ट आहे ना, त्या तक्त्यातच तुम्हाला दिलेली आहे की शिक्षक आणि विद्यार्थी संबंध जिव्हाळ्याचे होणे, ही पहिली त्याची किल्ली आहे या उपक्रमाची, पहिली गोष्ट आवश्यक बेस ज्याला म्हणतो तो आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांशी मैत्री करायला कशा प्रकारे ह्या उपक्रमाचा आपल्याला उपयोग होऊ शकतो हे आपल्याला ह्या पातळ्यांमधून देखील चार पातळ्यांवर विद्यार्थ्यांचा विकास करताना समजून घ्यायचा आहे.
आणखी गोष्ट म्हणजे याविषयी जर सांगायची झाली तर विद्यार्थी कशा प्रकारे विचार करतात हे समजण्यासाठी आपल्याला रोजनिशीचा उपयोग होऊ शकतो. आणि हा विचार जेव्हा आपल्याला समजतो तेव्हा त्यापाठी त्यांच्या भावना काय आहेत हे समजतं. आता भावनिक पातळी जर म्हटली तर प्रत्येकाची भावनिक पातळी ही निरनिराळी असते. एखादी घटना आपण जेव्हा बघतो, एखादा ऍक्सिडेंट समजा रस्त्यावर बघितलं तर ते बघितल्यावर प्रत्येक मनुष्याच्या मनात येणाऱ्या भावना वेगवेगळ्या आहेत. आपण त्या शरीर रूपाने बाहेर प्रकट नाही करत होत. तर कोणाला वाटेल अरे कोणी कामाला जात असेल, अरे रे काय हे आजच व्हायचं होतं, मी इंटरव्ह्यूला चाललो होतो किंवा माझ्या ऑफिसला मला उशीर होईल. दुसऱ्याला वाटेल की रक्त बघून चक्कर येईल, तिथेच कोसळेल. तिसऱ्याला वाईट वाटेल, नैराश्य येईल की अरे असेच ऍक्सिडेंट आता वाढत चाललेत. कोणाला चीड येईल, कोणाला वाटेल अरे सोशल मीडियामधून मस्तपैकी याचा व्हिडिओ पाठवूया म्हणजे आपले जरा लाईक्स वाढतील, असं देखील वाटू शकतं. कोणाला त्याचं कदाचित कोणाला रक्त बघून आनंद होत असेल की हे अशी हिंसा बघून, तर त्याच्यामुळे प्रत्येक करणं. एका शाळेमध्ये एका शिक्षकांनी सांगितलं होतं की बेडकाला मुलं छळत होती, टोचत होती आणि त्यांना मजा येत होती. तर हे आपण बिलीव्ह करू शकतो का की एका मूक प्राण्याला अशा प्रकारे कोणीतरी टोचतं आहे, छळतं आहे, ठार मारतं आहे तडफडवून आणि त्यांना त्याची मजा येते आहे. तर ह्या ज्या भावना आहेत ह्या जर आपल्याला कळल्या वेळीच तर आपल्याला त्यांना वळण लावता येतं. कळल्याच नाहीत तर त्या पुढे जाऊन एक भयानक स्वरूप घेऊ शकतात. तर ह्या भावनांचं रूपांतर जे असतं ते विचारात होत असतं आणि आपल्या रोजनिशीमध्ये जेव्हा विद्यार्थी लिहितात तेव्हा आपल्याला ह्या भावना कळण्यासाठी मदत होते. त्याच प्रकारे जीवन शिक्षण देण्यासाठी या गोष्टीचा कशा प्रकारे उपयोग करून घेता येईल. जेव्हा एखादा इतिहासाचा धडा आपण शिकवतो आणि विद्यार्थ्यांना त्याविषयी लिहायला सांगतो तर तेव्हा विद्यार्थी त्या कोणत्या दिवशी हे झालं, नेमकं काय झालं, फक्त शिवाजी महाराज पन्हाळगडावरून निघाले, बाजीप्रभू देशपांडे होते आणि त्यांनी विशाळगडाकडे जाण्यास महाराजांना सांगितलं. पण जेव्हा विद्यार्थी लिहितील तेव्हा त्यांच्या लक्षात येईल की बाजीप्रभूंच्या काय भावना होत्या, मावळ्यांच्या काय भावना होत्या. लाखभर सिद्धी जोहरचे सैनिक होते आणि इथे मुठभर म्हणायला मावळे होते, 600 मावळे केवळ होते आणि हजारोनी सिद्धी जोहरचे सैनिक होते. तर ह्यांना कशा प्रकारे आपण सामोरं जायचं ह्याचा विचार करताना महाराजांविषयी ह्या लोकांच्या ज्या भावना होत्या त्या किती महत्वाच्या होत्या. नाहीतर 600 मावळे असताना हजारोनी संख्येने समोरचा जो शत्रू आहे त्याचा सामना करणं शक्य तरी होतं का?
मग आज बाजीप्रभू देशपांडेंना महाराज सांगतात, आपण सगळे राहून इथे युद्ध करूया, मी असं जाणार नाही. बाजीप्रभू म्हणतात की 300 मावळे घेऊन तुम्ही पुढे जा आणि 300 मावळ्यांना घेऊन मी हा खिंड अडवतो, कारण खिंडीत रोखणं शक्य असतं होतं शत्रूला. बाजूनी टेकडी असल्यामुळे वरून दगडांचा वगैरे मारा करता येणं शक्य होतं, गनिमी काव्याचे युद्ध ज्याला म्हणतात. तर हे जेव्हा आपण इतिहासाचा विषय शिकवताना विद्यार्थ्यांना समजवू आणि लिहायला सांगू तेव्हा कुठेतरी एक विचार केला जाईल. ही काही मेथड आहे का एखादी की शिवाजी महाराजांनी अमुक टेक्निक वापरलं आणि त्यांनी पन्हाळगडावर, विशालगडावर ते गेले निघून, तर अशा प्रकारचं टेक्निक तुम्ही वापरून जाऊ शकता का? प्रश्न उत्तर लिहिण्यासारखं हे टेक्निक आहे का? तर हे तसं नसल्यामुळे या मागे जाऊन एक पुढे विचार करणं आवश्यक आहे. असाच विचार आपण प्रत्येक गोष्टीविषयी, मग तो भूगोल का असेना, एखाद्या भागाचा नकाशा जेव्हा तुम्ही विद्यार्थ्यांना दाखवाल तेव्हा त्या भागाविषयीची माहिती, तिथली लोक कशी राहत असतील, आपण जेव्हा लिहितो तेव्हा किमान आपण त्याचा एक विचार करायला लागतो की कशा प्रकारे ही घटना घडत असेल तिकडे, याचा विचार एक यायला लागतो आणि त्यामुळे आपलं जे भावना आहेत त्या त्यामध्ये गुंतल्या जातात. त्यातून जे विचार निर्माण होतात ते विचार जे आहेत ते आपल्याला प्रेरक विचार असतात आणि ते पुढे जीवनात आपल्याला काहीतरी करायला प्रेरणा देतात आणि आपल्या बुद्धीचा विकास त्यामधून खऱ्या अर्थाने घडून येतो, नुसत्या पाठांतरामधून नाही. तर ही जी गोष्ट आहे ती या शारीरिक, बौद्धिक, मानसिक आणि भावनिक ज्या पातळ्या आहेत त्या समजण्यासाठी अशा प्रकारे आपण रोजनिशीचा उपयोग करून घेऊ शकतो आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास त्यातून साधू शकतो. धन्यवाद.